South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येताय की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत याल. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉन ही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न बारा एकवीस एकसष्ट. तासगाव नगरपालिका स्वच्छता ठेका रद्द करा, प्रशांत केदार. नगरपालिकेवर गाढव मोर्चा काढण्याचा इशारा. तासगाव नगरपालिकेने स्वच्छता ठेका दिलेल्या V D K facilities private limited Pune company कराराप्रमाणे नागरिकांना सेवा देत नाही. ठेकेदाराने प्रशासनाला हाताशी धरून कोट्यवधी रुपयांवर हात मारला आहे. नागरिकांची व प्रशासनाची फसवणूक करणाऱ्या व्हीडीके कंपनीचा स्वच्छता ठेका तात्काळ रद्द करावा, अन्यथा दिनांक बावीस एप्रिल रोजी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने नगरपालिकेवर गाढव मोर्चा काढण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी प्रभारी मुख्याधिकारी तथा प्रशासक अवधूत कुंभार यांना निवेदनातून दिला आहे. मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की तासगाव नगरपालिकेने V D K facilities private limited कंपनीला स्वच्छता ठेका चुकीच्या पद्धतीने दिला आहे. सुरुवातीला नगरपालिकेच्या वतीने शहर स्वच्छता अभियानाचा मोठा डांगोरा पिटण्यात आला होता. मात्र या स्वच्छता मोहिमेचा बोजवारा उडाल्याचे चित्र सध्या शहरात दिसत आहे. रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी कचरा व मातीचे ढीग साचल्याचे दिसत आहेत. अनेक प्रभागातील गटारी तुडुंब भरल्या आहेत. गटार स्वच्छता वेळेत होत नसल्याने शहरात डासांची संख्या लक्षणीय वाढली आहे. डासांच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे नागरिकांना डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांसारखे गंभीर आजारांना सामोरे जावे लागत आहे. नगरपालिकेने घनकचरा विभागाच्या वतीने शहरात स्वच्छता मोहिमेअंतर्गत अनेक रस्ते, गटारी स्वच्छ केल्याचा खोटा दावा प्रशासन व ठेकेदार करीत आहे. नगरपालिका प्रशासनाशी केलेल्या कराराप्रमाणे शहरात गटार स्वच्छता कर्मचारी, रस्ते सफाई कामगार व घंटागाड्यांची संख्या कमी आहे. तसेच घंटागाड्यांचे सातत्याने कोलमडणाऱ्या नियोजनामुळे घरातील कचरा रस्त्यावर व गटारीमध्ये पडत आहे. कराराप्रमाणे कामगारांची व साधनांची संख्या ठेकेदारांनी पुरवलेली नाही. त्यामुळे अपुऱ्या साधनासह तुटपुंज्या पगारावर कामगार शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी एक प्रकारे तारेवरची कसरत ठरत आहे. याकडे प्रशासनासह आरोग्य व स्वच्छता विभागाच्या अधिकाऱ्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे. घनकचरा विभागाच्या माध्यमातून कचरा संकलन व वर्गीकरण प्रक्रियेवर खर्च वाया जात आहे. विविध सेवेच्या मोबदल्यात नागरिकांकडून मोठा कर घेतला जातो, मात्र त्यांना अपेक्षित सेवा मिळत नाही. स्वच्छ तासगाव सुंदर तासगाव या ब्रीदवाक्याला हरताळ फासत शहराला अस्वच्छतेच्या खाईत लोटणाऱ्या व्हीडीके फॅसिलिटीज प्रायव्हेट लिमिटेड कंपनी पुणेचा स्वच्छता ठेका रद्द करावा.
अन्यथा गाढव मोर्चा काढण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर प्रशांत केदार, प्रमिला गावडे, सृष्टी कांबळे, पिंटू केंगार, अनिल लोंढे, अक्षय दोडमनी यांच्या सह्या आहेत. प्रतिनिधी प्रकाश माळी.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एक्कावन्न एक्कावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.